हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नेहमीप्रमाणे सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच दिवसानंतर ना आपला हा जो व्लॉग आहे तर तो आलेला आहे. म्हणजे जो रुटीन व्लॉग आहे तर तो मी बऱ्याच दिवसानंतरनं शेअर केलेला आहे, कारण की मध्यंतरी दिवाळी होती, त्याच्यानंतरनं दिवाळीच्या सुट्ट्यासुद्धा होत्या, त्याच्यामुळे मग आम्हीसुद्धा माहेरी गेलेलो होतो, म्हणजे मी आणि जीविका. तर तिकडे गेल्यानंतर मग तिकडेसुद्धा थोडे दिवस आराम केला, कारण की सतत एखादं रुटीन जे आहे ते फॉलो करून मग आपल्यालासुद्धा कंटाळल्यासारखं वाटतं किंवा थोडंसं चेंज व्हावं असं सुद्धा आपल्याला वाटतं. तर तिकडे गेल्यानंतर ना मग पहिल्यांदा तर मी भरपूर असा आराम केला, अजिबातच काम तर मी काही केलेलंच नव्हतं, पण तरीसुद्धा खूप छान असं निवांत आम्ही तिथे राहिलो. अगदीच म्हणजे काहीच काम नाही, निवांत आराम केला पहिल्यांदा. आणि त्यानंतर मग पुन्हा सुट्ट्या संपल्या की मग इकडे आल्यानंतर पुन्हा आपलं जे रुटीन आहे तर ते आपल्याला फॉलो तर करावंच लागतं. तर आता जीविकाच्या स्कूलचा ना आज फर्स्ट डे होता, म्हणजे सुट्ट्यानंतर पहिल्यांदाच तिचं जे स्कूल आहे तर ते सुरू झालेलं होतं. त्याच्यामुळे ती छान अशी एक्सायटेड होती, कारण की बऱ्याच दिवसानंतर ती तिच्या फ्रेंड्सला, मिसला भेटणार होती. त्याच्यामुळे तिला खूप एक्साइटमेंट होती की कधी एकदा मी स्कूलमध्ये जाते आणि सगळ्यांना भेटते. आता रोज स्कूल असलं की तिचं असं असतं की नाही जायचं, आज कंटाळा आलाय किंवा सुट्टी घ्यायची आहे. पण आज फर्स्ट डे होता तर तिला असं वाटत होतं की सगळ्यांना मला भेटता येईल, म्हणजे तिच्या ज्या मिस आहेत, टीचर स्कूलमधले किंवा मग फ्रेंड्स आहेत, सगळ्यांना तिला भेटायचं होतं, कारण की बऱ्याच दिवसानंतर ना आता ती स्कूलला चाललेली होती. तर सकाळी मग आधी तिचा टिफिन वगैरे जो आहे तो रेडी करून दिला आणि त्यानंतर मग तिलासुद्धा आवरायला घेतलं. आता तिचे जे हेअर्स आहेत ना तर ते थोडेसे मोठे आहेत, त्याच्यामुळे मग सकाळी येत ना अर्धा ते पाऊण तास मला ह्याच आवरावरीमध्ये माझा जातो, म्हणजे वेण्या वगैरे बांधणं, त्याच्यानंतर रिबिंग वगैरे केसांना लावून देणं, प्रॉपर तिचा जो युनिफॉर्म आहे तर तो व्यवस्थित असा तिला आवरून द्यावा लागतो. नाहीतर मग स्कूलमध्ये गेल्यानंतर पुन्हा मग टीचर वगैरे ओरडल्या की मग तिचं पुन्हा घरी आल्यानंतर ना एकसारखं सुरू असतं की तू आज हे नाही दिलं, तू आज रिबीन नाही लावली, म्हणून सगळं जे आहे ते व्यवस्थित असं आवरून तिचं द्यावं लागतं. तर मग म्हटलं चला आता आजपासूनच तुमच्यासोबत नवीन व्हिडिओला जे आहे ते सुरुवात करूयात. आणि मग आता इथे तिचं जे आहे ते सगळं आवरून देत आहे, कारण की आज बऱ्याच दिवसानंतर स्कूलला चालली आहे, त्याच्यामुळे आज थोडीशी घाई गडबड होतीये. पण एकदा ती स्कूलला गेली की त्यानंतर मग सवय झाली रोजच्या रुटीनला की मग सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित होऊन जातात. आता स्कूलला निघाली की पहिल्यांदा तिचं असतं की तिचे जे डॉग आहेत त्यांना ती आवर्जून भेटत असते, म्हणजे स्कूलवरून आल्यानंतरनं सुद्धा आणि स्कूलला जाताना सुद्धा.
तर आता इथे आधी त्या दोघांना तिने भेटून घेतलं आणि त्यानंतर मग ती स्कूलला निघाली. आता ती स्कूलला निघाली की तिच्या चेहऱ्यावरची जी स्माईल असते ना ती पाहिली की खूप छान वाटतं आणि पूर्ण दिवस जो आहे तर तो खूप छान पद्धतीने जातो. तर आता बऱ्याच दिवसानंतर चाललेली होती, त्यामुळे तिचं होतं की मम्मी तुम्हाला गेटपर्यंत तरी सोडवायला ये. मग म्हटलं चला आता आज तिला बाय करून येऊयात. आणि हे बघा आमच्या इकडचं सकाळचं वातावरण, आज खूप छान असं वातावरण होतं. सकाळी सकाळी छान असं कवळं ऊन जे आहे तर ते पडायला सुरुवात झालेली होती. आणि मग आता ती चाललेली आहे स्कूलला आणि सोबतच तिच्या आजीसुद्धा चाललेली आहेत. तर रोजच ती गाडीवरतीच जाते, पण आज म्हटली की मला थोडंसं वॉकिंग करत जायचं आहे. तर मग त्या म्हटल्या की चला आपण जाऊया दोघीजणी चालत, तुझ्यामुळे मग माझासुद्धा थोडासा व्यायाम वगैरे होईल. मग आता त्या गेल्या होत्या तिला स्कूलला. आता त्या येईपर्यंत मग माझं असं असतं की घरातली माझी जेवढी काही कामं आहेत ना तर तेवढी मी आवरायला घेते आणि त्या आल्यानंतर मग आम्ही सोबतच नाश्ता करायला बसतो. तर आता स्वयंपाक तर माझा अर्धा जो आहे तो आवरलेलाच असतो. टिफिन वगैरे तिचा बनवून दिला की त्यानंतर मग माझ्या घरातील कामांना सुरुवात होते. आता थोड्या दिवसांचा ब्रेक होता या कामांपासून, पण आता पुन्हा या कामांना सुरुवात झाली आणि आता रोजच्या रुटीनची सवय जी आहे ती आपल्याला होऊन जाते. आणि मग म्हटलं आता सोफा वगैरे जो आहे तो थोडासा क्लीन वगैरे करून घेऊयात, कारण की आदल्याच दिवशी मी आलेले होते, त्याच्यामुळे क्लिनिंग वगैरे मी फारशी काही घरामध्ये केलेली नव्हती आणि गरजसुद्धा नव्हती, कारण की सगळ्या गोष्टी आहेत तशाच व्यवस्थित होत्या. पण तरीसुद्धा आपण एकदा आलो इकडे सासरी आणि आपल्या एकदा रुटीनला सुरुवात झाली की मग आपलं असं असतं की आपल्यानुसार सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला मॅनेज वगैरे करून ठेवायला आवडतात. तर आता सगळं घरातलं जे आहे आधी क्लिनिंगचं हॉलमधलं ते सगळं आवरून घेतलं आणि घर वगैरे सुद्धा झाडून घेतली, कारण की सकाळची घरं जी आहेत ती लवकर झाडून वगैरे घेतली तर मग बरं पडतं. आणि घरामध्ये कसं कोणी पाहुणे वगैरे आले किंवा एखादं कोणी आलं अचानक घरामध्ये तर आपली घरं जी आहे ती व्यवस्थित झाडून वगैरे असली तर मग ते पाहणाऱ्याला सुद्धा छान वाटतं आणि मग आपल्याला सुद्धा बरं वाटतं. सकाळी सकाळीच घरातली जी कामं आहेत ती आवरून घेतली की, आणि एकदा कामांना सुरुवात केली ना तर मग एकसारखी कामं करून घेतली तर मग कामं पटकन आवरून होतात. नाहीतर मग सतत जर आपण त्या कामांमध्ये गुंतून राहिलो तर पूर्ण दिवस जरी काम करायला घेतले ना तरीसुद्धा आपल्याला दिवस जो आहे तो काही पुरत नाही. तर आता घरातली कामं झाली आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता पोर जो आहे तो सुद्धा झाडून घेऊयात, कारण की काय होतं ना बाहेर थोडीशी जरी धूळ वगैरे असेल ना तर तीच धूळ मग पायांना लागून पुन्हा घरामध्ये येते. त्याच्यामुळे घरं वगैरे झाडून घेतली की लगेचच मग मी बाहेरचं सुद्धा झाडून घेते, जेणेकरून जेवढी काही धूळ वगैरे असेल तर ती लगेचच झाडून वगैरे आपल्याला काढता येते. नाहीतर मग पुन्हा ही धूळ घरामध्ये आली की मग पुन्हा घरामध्ये धूळ जी आहे तर ती दिसायला सुरुवात होते आणि मग एवढी साफसफाई करून त्याचा काहीच उपयोग होत नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग लगेचच बाहेरची सुद्धा साफसफाई करून घेतली आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे केला. तर आम्ही तिघं सोबत सोबतच नाश्ता करतो, पण जीविकाचे आजोबा थोडंसं लेट करतात, कारण की त्यांना दूध घालण्यासाठी बाहेर जावं लागतं.
मग त्यांना येता येता दहा ते साडेदहा सहज होतात, त्याच्यामुळे मग त्यांचा नाश्ता जो आहे तो थोडासा लेट होत असतो. तर इथेच ना आदल्या दिवशी चिकनची भाजी केलेली होती, तर थोडासा रस्सा त्यातला शिल्लक राहिलेला होता. आणि मग असं नॉनव्हेज वगैरे राहिलं की सकाळी नाश्त्यामध्ये सगळेजण तेच खातात, गरम वगैरे केलं की. आणि मग भाकरी भात वगैरे लावून ठेवला की मग तोच त्यांचा नाश्ता होतो. आता भाजी थोडीशी शिल्लक होती म्हणून मग म्हटलं चला पातेल्यामध्ये काढून घेऊयात. आणि मग भांडी वगैरे रिकामी झाली तर मग आपल्याला सुद्धा भांडी घासताना बरं पडतं. आता सगळीच भांडी एकदम घासायला घेतली तर मग आपलंसुद्धा काम वाचतं आणि पूर्ण किचन जो आहे तो सुद्धा छान दिसतो. आणि मग आता इथेच ना दुपारच्या भाजीमध्ये काय बनवायचं असाच माझा विचार चाललेला होता. तर फ्रीजमध्ये ना जो वाळवलेला घेवडा असतो ना तर त्याच्या त्याला जे आहेत ना ते जात्यावरती भरडलं जातं आणि त्याची जी डाळ आहे ना तर ती पाडली जाते. तर तीच मी इथे आज आमटी जी आहे ती बनवणार होते. अगदी साध्या सिंपल पद्धतीने ही आमटी बनते. म्हणजे फक्त कुकरला दोन ते तीन शिट्या ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर त्याला फक्त मग जिरी जिरी किंवा मोहरीची फोडणी द्यायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकून ही जी डाळ आहे ना तर ती त्यामध्ये मिक्स करायची आणि मग व्यवस्थित असं उकळून दिलं तर छान अशी आपली आमटी जी आहे ती बनवून होते. आता यामध्ये वाटण वगैरे टाकायची काहीच गरज नसते आणि खरंच खूप छान लागते ही आमटी. म्हणजे आधी तर मला आवडत नव्हती कारण की मी कधी खाल्लेलीच नव्हती, त्याच्यामुळे मला काही याची चव वगैरे माहिती नव्हती. पण इकडे आल्यानंतर ना मग ज्यावेळेस मग ही आमटी जी आहे तर ती मी एक दोन वेळा ट्राय केलेली होती, त्याच्यामुळे ती खूप छान लागते, अगदी चविष्ट लागते. त्या त्यामुळे मग मी सुद्धा आता ही भाजी जी आहे ना तर ती आवडीने खाते. आता घरातली कामं आवरली की त्यानंतर मग म्हटलं चला आता आपलं कबड जे आहे ते आवरायला घेऊयात, कारण की बऱ्याच दिवसानंतर ना आज मी कपाटाची जी आहे ती साफसफाई करणार होते. कारण की आता कसं झालं होतं, दिवाळीतसुद्धा बरेचसे ड्रेसेस जे आहेत ते घेतलेले होते, साड्या होत्या आणि मग असं आवरायचं म्हटलं, रेडी वगैरे व्हायचं म्हटलं की थोडीफार कपडे जे आहेत तर ती वर खाली तर होतातच. आणि मग सुट्टीला सुद्धा मम्मीकडे गेलेले होते, त्याच्यामुळे मग मला काही या गोष्टी ज्या आहेत त्या आवरताच येत नव्हत्या. त्यामुळे मग म्हटलं की चला आता वेळ आहे तर मग आपण आवरून घेऊयात, कारण की कपाट थोडंसं जे आहे ना तर ते वरती खालती कपडे झालेले होते. मग म्हटलं वेळ आहे तर हे सुद्धा आवरून घेऊयात. आणि जीविकाचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा मला व्यवस्थित असे सेट करून ठेवायचे होते. म्हणजे तिला सुद्धा दिवाळीमध्ये ना तीन ते चार ड्रेस जे आहेत ना तर ते मी घेतलेले होते आणि आता ते कपाटामध्ये ठेवायला जागाच नव्हती, म्हणून मग म्हटलं चला आपलं सुद्धा कपाट जे आहे ते आवरून घेऊयात आणि आपल्यासोबत मग तिचं जे कपाट आहे तर मग ते सुद्धा आवरून होईल. म्हणून मग सगळं जे आहे ते आवरायला घेतलं. आता कपाटामध्ये ना मी शक्यतो येत ना जेवढ्या गोष्टी मला लागतात येत ना तर तेवढ्याच ठेवते, पण तरीसुद्धा तेवढेसुद्धा ठेवायला कपाटामध्ये जागा पुरत नाही. आणि आता मग मी मम्मीकडे गेलेले होते तर त्यावेळेसुद्धा मी बरेचसे कपडे वगैरे जे आहेत तर ते तिकडे घेऊन जात असते, कारण की तिथे मग जीविकाच्या याच्या मुली वगैरे असतील तर मग ते कपडे ते वेअर करतात किंवा माझ्यासुद्धा काही ड्रेसेस असतात किंवा साड्या असतात ते सुद्धा मी लगेच देऊन टाकते. म्हणजे मला जर असं वाटत असेल की या गोष्टी मला लागत नाही आहेत किंवा हा ड्रेस आता मी यूज नाही करणार आहे तर लगेचच मी ते साईडला काढून ठेवते. पण तरीसुद्धा कपाटामध्ये कपडे ठेवायला जागा पुरत नाही असं निदान मला तरी वाटतं. आणि मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीचं जे आहे ते असंच असतं.
की कितीही काही केलं तरीसुद्धा कपाटामध्ये जागा पुरतच नाही. म्हणजे कितीही तुम्ही गोष्टी कमी करण्याचा प्रयत्न करा किंवा कपाट पुन्हा आहे तसं आवरण्याचा प्रयत्न करा. आता कपाट आवरताना आपलं हेच उद्दिष्ट असतं की कपाटामध्ये कुठेतरी थोडीशी जागा होईल, जेणेकरून आपल्याला जी आपली एक्स्ट्राचे कपडे आहेत किंवा जी नवीन खरेदी करायची आहे त्याच्यासाठी जागा होईल. पण तसं काही होत नाही. उलट पहिली कपडे ठेवतानाच आपलं असं होतं की आता हे कुठं ठेवू, ते कुठं ठेवू. प्रत्येकीचं हे असंच असतं. कितीही मोठं कबड जरी आपल्याकडे असेल ना तरीसुद्धा आपल्याला ते कमीच पडतं आणि माझंसुद्धा तशाच पद्धतीने होतं. तर दिवाळीची सुद्धा साडी वगैरे होती तर तीसुद्धा मी व्यवस्थित ठेवून दिली, कारण की दिवाळीनंतर लगेच मम्मीकडे गेलेले होते, त्याच्यामुळे आवरावरी करायला काही मला इतका टाईमच नव्हता. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता आता टाईम आहे तर म्हटलं ते आज सगळं आवरून घेऊयात आणि सगळे कपडे वगैरे जे आहे ते व्यवस्थित असे सेट करून ठेवले. आणि मग आता मम्मीकडून आलोय म्हटल्यावरती मम्मीने सुद्धा मला एक ड्रेस जो आहे तो तो घेतलेला होता. आता तिचं म्हणणं होतं की तू साडी घे म्हणून, पण म्हटलं नको, भरपूर साड्या आहेत माझ्याकडे, म्हणून मग म्हटलं नाही यावेळेस मी ड्रेसच घेते, कारण की साड्या भरपूर आहेत आणि पहिल्या साड्या ज्या आहेत तर त्याच अजून माझ्या वेअर करून होत नाही आहेत, मग अजून कुठे घेऊन ठेवू, म्हणून मग म्हटलं राहू दे ड्रेसच घे, कारण की ड्रेस तर मग माझा यूज करून तर होतोच, कुठं बाहेर वगैरे निघालं तर मग वापरूनसुद्धा तो होतो, म्हणून मग म्हटलं नाही यावेळेस साडी नाही घ्यायची, यावेळेस मला ड्रेसच घ्यायचा आहे. मग तो सुद्धा ड्रेस होता तर त्याला सुद्धा फिटिंग वगैरे करायची होती, तर तो तुम्हाला मी पुढे दाखवेलच. तर आता इथे जीविकाचं सुद्धा कबड जे आहे ना तर ते मी आवरून घेतलेलं होतं आणि लाईट गेल्यामुळे ना मोबाईलला थोडीशी चार्जिंग कमी होती, त्याच्यामुळे ती क्लिप काही मला शूट करताच आली नव्हती. आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये थोडंसं असं अंधार पडल्यासारखं सुद्धा वाटत असेल, कारण की आज दिवसभरच आमच्याकडे लाईट नव्हती, थोडासा लाईटचा प्रॉब्लेम झालेला होता. आणि मग आता इथे ना या बॅगमध्ये ना मी जीविकाला जी न लागणारे कपडे आहेत ना तर ते मी यामध्ये ठेवलेले आहेत. आणि तिच्याकडे इतके सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत जे की तिला अजिबातच येत नाहीत. म्हणजे नवरात्रीसाठी तिला लेहंगा घेतलेला होता, त्याच्यानंतर नवीन टर्ममध्ये घालण्यासाठी तिला वन पीस घेतलेला होता. म्हणजे इतके छान तिचे ड्रेसेस आहेत की तिने अजून ते यूजसुद्धा केलेले नाही आहेत, फक्त एकदा दोनदाच तिने ते वापरले असतील. पण हाईट वाढतीये त्याच्यामुळे ते ड्रेस काही तिला येत नाहीत. मग असं वाटतं की ते कपाटात ठेवून काय करणार, त्याच्यापेक्षा जर कोणी घालणार वगैरे असेल तर ते आवडीने घालतात. म्हणून मग म्हटलं चला आता इथे एका बॅगमध्ये ते व्यवस्थित असं भरून ठेवावं, जेणेकरून मग जर कोणाला द्यायचं वगैरे झालं तर मग पटकन ती पिशवी जी आहे ती काढता येते. आणि माझं असं आहे की जर एखादी गोष्ट न लागणारी असेल तर ती लगेचच मी साईडला काढून ठेवते, उगाचच ते कपाटामध्ये त्याची अडचण होण्यापेक्षा ते असं साईडला काढून ठेवलेलं कधी कधीही चांगलं. आणि या ज्या दोन फ्रॉक आहेत ना तर म्हटलं बघूयात ती जर वेअर करत असेल डेलीमध्ये तर मग म्हटलं ते ठेवूयात. आता ती घालतीये का नाही घालतीये ते समजा पुढचाच प्रश्न झाला. आता ती आल्यानंतर तिला आधी ते दाखवावं लागेल, कारण की तिला असं जास्त चकमकीत किंवा असं जास्त भरलेले ड्रेसेस तर तिला अजिबातच आवडत नाहीत. आणि हा बघा हा ड्रेस आहे ना तर तो मला मम्मीने घेतलेला होता आणि जीविकाला सुद्धा एक ड्रेस तिने घेतलेला आहे. आणि मग म्हटलं आता बघूयात याची फिटिंग वगैरे करायला मग त्याला द्यावा लागेल. तर म्हटलं आता वेळ नाही आहे तर म्हटलं जाऊ दे आता ते कपाटच ठेवा ठेवून द्यावं आणि जेव्हा कधी टाईम भेटेल तेव्हा मग म्हटलं ते फिटिंग वगैरे करण्यासाठी देता येईल. तर मग आता इथून पुढे व्हिडिओ शूट करायला काही मोबाईलला चार्जिंगच नव्हती, त्याच्यामुळे मग मी पुढं काही जास्त शूटच केलेलं नव्हतं.
तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.